इंग्रजी येत नसल्यामुळे अनेक पदवीधारकांना नोकऱ्या मिळत नसल्याची माहिती नीती आयोगाच्या अहवालातून समोर आली आहे आणि यामुळे सरकारी विद्यापीठातून पदवीधर असलेल्या तरुणांना बेरोजगारीला सामोरं जावं लागत असल्याचं अहवालात म्हटलेलं आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि पदवीधरांना इंग्रजी येण्यासाठी या विद्यापीठाने आंतरराष्ट्रीय भाषा संस्थांसोबत आता सहकार्य वाढवण्याची शिफारस केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नीती आयोगाच्या अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. सरकारी विद्यापीठातून पदवीधर झालेल्या तरुणांना बेरोजगारीला सामोरं जावं लागतंय. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पदवीधारकांना इंग्रजी येण्यासाठी या विद्यापीठांनी आंतरराष्ट्रीय भाषा संस्थांसोबत सहकार्य वाढवण्याची शिफारस आयोगानं केलेली आहे. तर इंग्रजी येत नसल्यामुळे अनेकांना सरकारी नोकरी मिळालेली नाही. नीती आयोगाच्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. इंग्रजी येत नसल्यामुळे अनेक पदवीधारकांना नोकऱ्या मिळत नसल्याची माहिती नीती आयोगाच्या अहवालातून समोर आलेली आहे. त्यामुळे आता यावर काय तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Zee 24 Taas.